श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांचा आहे. या महिन्यामध्ये केलेली सेवा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जाते. तरी आज पहिला गुरुवार असून आज आपण महालक्ष्मीचं व्रत नक्की करू शकता. महालक्ष्मीचं व्रत करत असताना आपण चौरंगावरती गव्हाची रास काढावी आणि त्याच्यावरती एक कलश ठेवावा. कलशामध्ये नाणे, सुपारी, दुर्वा आणि त्याप्रमाणे आंब्याची डहाळा लावावा आणि त्याच्यानंतर मागे महालक्ष्मीचा फोटो ठेवावा आणि चौरंगाभोवती रांगोळी काढावी. तर बऱ्याच वेळेला घरामध्ये आर्थिक अडचणी असतात किंवा भांडणं असतात, क्लेश असतात, तर त्यावेळी महालक्ष्मीचं हे व्रत केलं तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते, आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्ती होते. तरी महालक्ष्मीचं व्रत आपण स्त्रियांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुद्धा करावे. तरी आज पहिला गुरुवार असून आज गुरुवारची तुम्ही पूजा मांडावी आणि दिवसभर तुम्ही व्रतस्थ राहू शकता, उपवास करू शकता. आणि संध्याकाळी आपण देवीला लाहे, साळीच्या लाह्या किंवा दूध किंवा फुटाण्याचा नैवेद्य दाखवू शकतो. आणि शेवटच्या गुरुवारी आपण व्रताचं उद्यापन करू शकतो, ज्या दिवशी आपण पुरणपोळीसुद्धा आपण महालक्ष्मीला अर्पित करू शकतो. आणि कुठलंही व्रत हे ती कथा वाचल्याशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून महालक्ष्मी व्रतकथेचं जे पुस्तक असतं त्याच्यातून तुम्ही सायंकाळी व्रताची कथा वाचावी, नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर तुमचा उपवास सोडावा. अशा पद्धतीने 4 आठवडे तुम्ही 4 गुरुवार मनोभावे जर महालक्ष्मीची उपासना केली तर ही सेवा भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला जाते आणि तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात. तरी तुम्ही ही सेवा नक्की करावी. श्री स्वामी समर्थ.